आमदार अभिजित पाटील 1 कोटी खंडणी प्रकरणात आरोपी वकील किरण घोडकेला 14 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. आमदार अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी 1 कोटी रुपयाची खंडणी ही पेशाने वकील असणाऱ्या किरण घोडके याने अभिजित पाटील यांचे सहकारी नितीन सरडे यांच्याकडे मागितली होती. आरोपी किरण घोडके याला 10 लाख रुपये घेताना पोलिसांनी रंगेहात पकडले होते. आज आरोपी किरण घोडके याला न्यायालयात हजर केले असता त्याला 14 जुलै 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी ही न्यायालयाने सुनावली आहे. याबाबत फिर्यादी नितीन सरडे यांचे वकील ॲडव्होकेट सिद्धेश्वर चव्हाण यांनी न्यायालयामध्ये कोणकोणती निरीक्षणे नोंदवली आहेत याबाबत सविस्तर माहिती सांगितली आहे.
पंढरपूर शहर पोलीस ठाणे यांच्याकडे दाखल असलेला गुन्हा नंबर 454/2025, ज्यामध्ये BNS कलम 308, 302, 308(3) यानुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्यामधील जो फिर्यादी आहे नितीन रघुनाथ सरडे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंद करून त्यानुसार आरोपी जो आहे किरणराज पुरुषोत्तम घोडके, राहणार रानवली, यास बदनामी करण्याची भीती दाखवून खंडणी मागण्याच्या गुन्ह्यामध्ये 11/7/2025 रोजीला अटक केलेली होती. त्यानुसार आज त्यास न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर तपास अधिकारी यांनी त्याच्याकडून PCR कशासाठी आवश्यक आहे याकरिता 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मागणी केलेली होती. त्यामध्ये त्याला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर या गुन्ह्याचे तपास अधिकारी जे आहेत ते त्यांनी या गुन्ह्याचा सखोल तपास करायचा आहे. आवाजाचे नमुने या आरोपीचे घेण्याचे आहेत, यास आणखी कोणी मदत केलेली आहे किंवा कसं याबाबत सुद्धा तपास करायचा आहे. इतर साथीदार निष्पन्न करायचे आहेत. त्यामध्ये मोबाईल जप्त करून त्याचे CDR report जे आहेत ते कलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता आपण म्हणाल्याप्रमाणे जे आमदार अभिजित पाटील तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या संबंधाने आणखी काही लोकं आहेत का याच्यामध्ये जे प्लॅन करून यामध्ये बदनामी करण्याचं षडयंत्र रचून त्या ठिकाणी गुन्हा करत आहेत, त्यासाठी PCRची मागणी त्यामध्ये करण्यात आलेली होती. तसेच या आरोपींना अन्य काही प्रशासकीय अधिकारी असतील किंवा सरकारी अधिकारी आहेत त्यांच्याकडे काही खंडणी मागितलेली आहे का किंवा त्याबाबत काय पूर्वी घटना घडलेल्या आहेत यासाठीचा हा भाग जो आहे तो PCRचा डिमांड तपास अधिकारी यांनी केलेली आहे. त्यानंतर सन्माननीय कोर्टामध्ये त्यास हजर केल्यानंतर सन्माननीय कोर्टाच्या आरोपीच्या वकिलांनी वकिलांची बाजू मांडली. आम्ही सरकारी वकिलांना सहाय्य करण्यासाठी त्यामध्ये आमचं मूळ फिर्यादी नितीन सरडे यांच्याकडून वकीलपत्र दाखल केलं.
आणि त्यामध्ये सरकारी वकिलांनी मांडलेल्या बाजूनुसार या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांचे जे मुद्दे आहेत त्याचा उहापोह करून हा आरोपी वारंवार म्हणजे अगदी एप्रिल महिन्यापासून, एप्रिल 2025पासून अशा प्रकारचं कृत्य करत आलेला आहे आणि आजपर्यंत त्यांनी अशा पद्धतीची खंडणीची मागणी केलेली आहे. ही बाब प्रथमदर्शनी दिसत आहे असं सरकारी वकिलांचं म्हणणं त्याच्यामध्ये आलेलं आहे. तसंच गुन्हा ज्या ठिकाणी घडला त्याच ठिकाणी रक्कमसुद्धा जप्त केलेली आहे आणि ह्या गुन्ह्याचं व्याप्ती हे स्वरूप जे आहे ते गंभीर स्वरूपाचं आहे. हा गुन्हा जो आहे तो व्हाईट कॉलर क्राईममध्ये येतो आणि त्यासाठी सखोल तपास होणं गरजेचं आहे. आणि या सर्व बाबींचा विचार करता तसेच आरोपीला अन्य कोणी साथ त्याच्यामध्ये दिलेली आहे का, हा प्री प्लॅन हा सगळा प्रकार करत आहे का, या सर्व बाबींचा सखोल तपास करण्याकरिता म्हणून त्या सन्माननीय कोर्टाने दिनांक 14/7/2025 पर्यंत PCR त्यामध्ये दिलेला आहे.
मेहरबान न्यायालयाने या गुन्ह्यासंदर्भात कोणती निदर्शने ही नोंदवलेली आहेत?
यामध्ये PCR देत असताना मुळात म्हणजे निष्कर्ष सन्माननीय कोर्टाने नोंदवत असताना हा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा आहे, याची ग्रॅव्हिटी मोठ्या प्रमाणात आहे. तसेच या गुन्ह्याचा अनफोल्ड स्टोरी जोपर्यंत त्याला PCRमध्ये घेतल्याशिवाय ती रिव्हील होणार नाही, ओपन होणार नाही आणि त्या कारणास्तव या आरोपीची पोलीस कस्टडी देणं गरजेचं आहे असं सन्मान्य कोर्टाचं मत आलं. त्याच्या पुढे जाऊन या व्यतिरिक्त अन्य आरोपींचं ठाव ठिकाणा त्यामध्ये घेणं गरजेचं आहे. ते कुठे आहेत, त्यांनी कधी कशा पद्धतीनं मदत केलेली आहे का आणि त्यासाठी फेअर इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी झालं पाहिजे. याकरिता म्हणून सन्माननीय कोर्टाने त्या ठिकाणी PCRची मंजुरी दिली. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग सन्माननीय कोर्टाने नोंदवत असताना जर आपण बघितला तर या गुन्ह्याचं जर स्वरूप बघितलं तर मोडस ऑपरेंडी काय आहे, मोड ऑफ ऑपरेशन त्यांनी या गुन्ह्याच्या संदर्भाने कसा दिला, या संदर्भाने त्यांनी कोणता प्रकार यूज केलेला आहे. कारण कायद्यामध्ये एक शब्द आहे मोडस ऑपरेंडी, हा लॅटिन वर्ड आहे आणि त्या गुन्ह्याचं स्वरूप कसं होतं, कशा पद्धतीने गुन्हा केला जातो या संदर्भातली सखोल तपास इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला करण्यासाठी ह्या PCRची आवश्यकता आहे असं सन्मान्य कोर्टाचं मत त्याच्यामध्ये आलं आणि सन्मान्य कोर्टाने दिनांक 14/7/2025 पर्यंत त्याला PCR Grant केलेला आहे.
यामध्ये आरोपीचे व्हॉइस सॅम्पल टेस्ट केले जाणार आहेत का काय?
हो, आता ते तपास अधिकाऱ्यांचा भाग आहे, तो तपासामध्ये ते दोन्ही गोष्टी त्यामध्ये नक्कीच केल्या जातील आणि त्यानुसार त्यांनी डिमांड केलेलीच आहे तपास अधिकाऱ्यांनी की आम्हाला व्हॉइस सॅम्पल कलेक्ट करून त्याची खात्री करायची आहे, त्यामुळे डेफिनेटली त्याच्यामध्ये व्हॉइस सॅम्पल कलेक्ट केले जातील.
एवढ्या मोठ्या रक्कम म्हणजे 1 कोटीची मागणी डिमांड होती, यात एकापेक्षा जास्त आरोपी असण्याची शक्यता काय वाटते?
आपण जर कोर्टाचं निदर्शन आत्ता बघितलं, निष्कर्ष नोंदवलेला बघितलं तर त्यावरून असं दिसून येतं की हा गुन्हा एकाने मिळून एकट्याने केलेला नसून हा एका टीमने मिळून केलेला गुन्हा असल्याची बाब प्रथम दर्शनी दिसून येते. म्हणजे अन्य आरोपी कुठे आहेत किंवा त्याचा ठावठिकाणा जर घ्यायचा असेल, जर सन्मान्य कोर्टाचं मत आलं असेल तर नक्कीच ह्या गुन्ह्याची व्याप्ती मोठ्या स्वरूपात आहे आणि 1 कोटी खंडणी त्यामध्ये डिमांड केली जाते आणि ऑन the spot रक्कम घेण्याकरता स्वतः आरोपी उपस्थित राहतो. ट्रॅप सक्सेसफुल झाल्यानंतर गुन्हा नोंद होतो, तशा नोंदी स्टेशन डायरीला वगैरे होतात. त्या अनुषंगाने जर आपण पर्सनल माझं मत जर त्यामध्ये विचार केला नक्कीच यामध्ये आणखी साथीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या गुन्ह्यामध्ये म्हणजे फिर्यादीकडून किंवा FIRमध्ये या खंडणी मागायचं कारण काय, असं काय नमूद आहे?
हो, त्यामध्ये नमूद केलेलं आहे की वस्तुस्थितीनुसार हा जो आरोपी किरणराज घोडके आहे त्यांनी माननीय आमदार अभिजित आबा पाटील आणि विठ्ठल सहकारी साखर कारखाना या सहकार कारखान्याची आणि आमदार साहेबांची बदनामी जर टाळायची असेल, तर मी बदनामीसाठी गप्प राहायचं असेल तर मला 1 कोटीची खंडणी द्या, असं FIRमध्ये त्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत आणि त्यानंतरच तो गुन्हा नोंद झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.